नमस्कार, R P recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत सुकवलेली मिरची. त्यासाठी आपण इथे अर्धा किलो मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्यांची आता आपण रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊयात. आपण इथे ह्या मिरच्या आता चांगल्या धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण मिरच्यामधून चिरून घेऊयात. सगळ्या मिरच्या आपण डेखे न काढता चिरून घेणार आहोत. हा समोरचा भाग आपण थोडा काढून घेणार आहोत आणि इथून अशा मधून सर्व मिरच्या आपण चिरून घेणार आहोत. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही सम डेकेसुद्धा काढू शकता आणि समोरचा भागसुद्धा काढू शकता, पण आपण इथे डेखे ठेवलेले आहेत, म्हणजे जेव्हा आपण तळू तेव्हा आपण डेखे पकडून तेलामध्ये टाकू शकतो, त्यासाठी आपण इथे डेखे ठेवलेले आहेत. एक एक करून आपण आता ह्या सर्व मिरच्या अशा प्रकारेच कापून घेणार आहोत. ह्या मिरच्या आपण म्हणजे झाडावरून काढलेल्या आहेत, घरून आणलेल्याच या मिरच्या आहेत घरच्या, त्यामुळे त्या अशा आहेत. तुम्ही जर मार्केटमध्ये गेलात तर तुम्ही त्यांच्याकडून ज्या सरळ मिरच्या असतात, म्हणजे ज्या वाकड्या तिकड्या नसतात, एकदम सरळ असतात, त्या मिरच्यासुद्धा तुम्ही आणू शकता, म्हणजे ते तुम्हाला कापायला नीट भेटतील अशा. ह्या आपल्या झाडावरच्या मिर-, मिरच्या असल्यामुळे ह्या अशा वाकड्या तिकड्या आहेत. जेव्हा तुम्ही सुकवलेल्या मिरच्या तुम्हाला अशा सुकवायच्या असतील तेव्हा त्या दिवसाच्या न कापता रात्रीच्याच कापून घ्यायच्या. रात्रीच्या कापून त्या रात्रभर अशा मसाल्यांमध्ये मुरवत ठेवायच्या, म्हणजे चांगल्या रात्रभर त्या मसाले त्याच्यात मुरून जातात, पूर्ण सर्व मिरच्यांमध्ये मसाले, अ, लागले जातात, त्यामुळे मिरच्यांना चांगली टेस्ट येते. त्यामुळे दिवसभर समजा आपण सकाळी कापल्या आणि लगेच जर सुकवायला गेलो तर त्या मिरच्यांना अजिबात मसाले लागत नाहीत, त्यामुळे मिरच्यांना अजिबात टेस्टसुद्धा लागत नाहीत. त्यामुळे मिरच्या जेव्हा सुकवायच्या असतील तेव्हा तुम्हीसुद्धा रात्रीच्याच मिरच्या कापून रात्रीच्याच मसाल्यांमध्ये मुरवत ठेवा, म्हणजे रात्रभर पूर्णपणे त्या मुरल्या जातात आणि छानपैकी सकाळ झाली की उन्हामध्ये त्या वाळत घालायच्या.
आणि जेव्हा आपण मिरच्या वाळत घालू तेव्हा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पत्र्यावर सुद्धा वाळत घालू शकता किंवा किंवा एखादी प्लॅस्टिकची आपल्याकडे पिशवी असते त्या पिशवीवर सुद्धा आपण मिरच्या सुकवू लावू शकतो. नाहीतर जर कोणी मुंबईमध्ये राहत असेल रूममध्ये वगैरे तर मग सुकवायचे वांदे होतात, तर त्यासाठी आपल्याकडे जी परात असते त्या परातीमध्ये आपण दिवसभर जर आपल्या गॅलरीमध्ये सुकवत लावलं तर चांगल्या अशा दिवसभर कडकडीत अशा पाच दिवसां चार ते पाच दिवस आपल्याला सुकवत ठेवायचे आहेत. त्यामुळे चार ते पाच दिवसांमध्ये परातीमध्ये आपण मिरच्या वाळत घातल्या तर चांगल्या अशा कडकडून त्यांना ऊन मिळतो, त्यामुळे त्या एकदम कुरकुरीत होतात आणि चांगल्यापैकी अशा खाण्यासाठी लागतात आणि कुरकुरीत होऊन जातात त्या. आता आपण ह्या एक एक करून सर्व मिरच्या पटापट कापून घेणार आहोत, म्हणजे मधूनच चिरून घेणार आहोत. इथे आपल्या आता एक एक करून तर सर्व मिरच्या कापून झालेल्या आहेत बऱ्यापैकी. पहा आपल्या आता इथे सर्व मिरच्या मस्तपैकी कापून झालेल्या आहेत. आपल्या इथे मस्तपैकी अशा मिरच्या सर्व चिरून झालेल्या आहेत. आता आपण या मिरच्या मसाल्यांमध्ये टाकून घेऊयात आणि रात्रभर आता आपण यामध्ये मसाले टाकून घेऊयात. इथे आपण घेतलेले हळद, पहा आपण इथे तीन ते चार चमचे हळद घेतलेली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. इथे आपण चवीपुरते मीठ घेतलेले आहे. हे पहा मीठ आपण जरा इथे जास्तच घेतलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये म्हणजे थोडासा आंबटपणा यावा, जर तिखट असतील तर तिखटपणा कमी व्हावा त्यासाठी आपण इथे लिंब पिळून घेणार आहोत. आता आपण इथे थोडंसं लिंबू पिळून घेतलेलं आहे. लिंब पण आपण पूर्ण अर्धा घेतलेला नाही आहे, थोडंच पिळून घेतलेलं आहे. आता आपण यांना चांगलं मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये दहीसुद्धा घेऊ शकता, पण आपण इथे दही नाही घेतले, आपण फक्त हळद आणि मीठ घेतलेलं आणि लिंबू, कारण दही घेतलं तर मग ते जरा जास्तीचं आंबट होतं. मग दहीच्या जागी आपण इथे लिंब पिळून घेतलेला आहे.
जर आंबट लागला नाही तर मग आपण अजून लिंबू पिळून घ्यायचा. आपण ह्यामध्ये अजून थोडा लिंबू पिळून घेऊयात. म्हणजे आपण हा अर्धा लिंबू घेतलेला, पूर्णपणे आपण ह्यामध्ये पिळून घेऊयात. आपण ह्यामध्ये पूर्ण अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये दहीसुद्धा टाकू शकता लिंबाच्या ठिकाणी. आता तर पावसाळा चालू होणार आहे, उन्हाळा गेल्यानंतर लगेचच पावसाळा चालू होणार आहे. त्यामुळे पावसाळ्यामध्ये जेवणासोबत तोंडी लागण्यासाठी छानपैकी अशा ह्या तळलेल्या मिरच्या खायला जेवणात अजून चांगली चव येते. त्यामुळे आपण ह्या मिरच्या बनवणार आहोत. पहा, आपल्या मिरच्या छानपैकी अशा मसाले सर्व मिरच्यांना लावून झालेले आहेत. आता आपण ह्या मिरच्या बरोबर रात्रभर, म्हणजे आता आपण ह्या रात्रच झालेली आहे, ह्या मिरच्या आता आपण मुरवत ठेवणार आहोत. आणि सकाळ झाली की सकाळी नऊ ते दहा वाजले की आपण ह्या मिरच्या चांगला ऊन आला की ह्या उन्हामध्ये सुकत लावणार आहोत. त्यामुळे चला आता आपण ह्या मिरच्या मुरवत ठेवूयात. मिरच्या मुरवण्यासाठी ठेवताना भांडा शक्यतो स्टीलचा टोप किंवा प्लास्टिकच्या एखाद्या भांड्यामध्ये ठेवू शकता. शक्यतो जर्मनच्या टोपामध्ये ठेवायचं नाही, नाहीतर मग तो भांडा खराब होऊन जातो. त्यामुळे जर्मनचा टोप न ठेवता स्टीलचा टोप किंवा प्लास्टिकच्या एखाद्या भांड्यामध्ये तुम्ही मिरच्या मुरवण्यासाठी ठेवू शकता. ह्या मिरच्या आता आपण रात्रभरासाठी अशाच टोपात ठेवून देऊयात आणि सकाळ झाली की आपण सुकायला लावूयात.
आता आपण ज्या मिरच्या ठेवलेल्या रात्रभर मुरवण्यासाठी त्याच्यावरचं झाकण काढून घेणार आहोत. पहा, आपण झाकण काढून घेतलेलं आहे आणि मिरच्या छानपैकी सगळ्याकडे मिरच्यांना मीठ मसाला म्हणजे आपलं मीठ आणि हळद लागलेली आहे. आता आपण ह्या वाळवण्यासाठी ठेवणार आहोत. आता आपण ह्या वाळवण्यासाठी ठेवूयात. चला,
तर या मिरच्या आपण परातीमध्ये टाकून घेणार आहोत. परातीमध्येच आपण मिरच्या वाळवण्यासाठी ठेवणार आहोत. अशा आता आपण वाळवून घेणार आहोत. यांना सुटसुटीत आपण ठेवलेलं आहे. आता ह्या उन्हामध्ये आपण चार ते पाच दिवसांसाठी वाळवण्यासाठी ठेवणार आहोत. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही एक प्लॅस्टिकची जी पिशवी असते ती फाडून तिच्यावर सुद्धा सुकत लावू शकता. आपण इथे परातीमध्ये सुकत लावलेलं आहे. तुमच्याकडे जर तुम्ही बिल्डिंगमध्ये वगैरे राहत असाल तर तुम्ही टेरेसवर किंवा लादीवर सुद्धा तापवू शकता. पण आपण इथे आता परातीमध्ये तापत ठेवलेले आहेत. ते आपण या मिरच्या आता चार ते पाच दिवसांसाठी सुकवून घेणार आहोत. पहा, आपल्या मिरच्या छानपैकी अशा मसाल्यांमध्ये मुरलेल्या आहेत.
चला आता आपण ह्या मिरच्या सुकवण्यासाठी ठेवलेल्या आहेत. डायरेक्ट आता मिरच्या सुकल्यावरच आपण त्या पाहून घेणार आहोत.
आपल्या सुंदर अशा एकदम कुरकुरीत कडकडीत उन्हामध्ये मिरच्या सुकवून झालेल्या आहेत. आज आपण त्या मिरच्या एकदम घट्ट अशा झाकण लागेल, म्हणजे ज्या डब्याला घट्ट झाकण असेल अशा डब्यामध्ये प्लास्टिकच्या पिशवीमध्ये आपण ठेवून देणार आहोत. आता आपल्या ह्या वर्षभरासाठी चांगल्या अशा मिरच्या तयार झालेल्या आहेत. चला आता आपण ह्या मिरच्या मस्तपैकी तळून बघूयात कशा होत आहेत त्या. ह्या आपण इथे मिरच्या सुकवून घेतलेल्या चांगल्या पाच दिवस कडकडीत उन्हात, त्या आज आपण तळून पाहणार आहोत कशा झाल्यात त्या. चला आता आपण या मिरच्या तळून पाहूयात. इथे आपला तेलसुद्धा चांगला गरम झालेला आहे. ह्यामध्ये आपण आता मिरच्या तळून घेऊयात. आपण आता तेलामध्ये मिरच्या सोडून घेणार आहोत. आपण डेट यासाठी ठेवलेले, जेव्हा आपण मिरच्या तळतो तेव्हा आपल्याला असे डेट धरून त्यामध्ये सोडता येतील म्हणून आपण डेट काढले नव्हते. पहा, चांगल्या अशा लालसर कलरवर आपल्या मिरच्या तळून झालेल्या आहेत. कुरकुरीत अशा मिरच्या आपल्या तळून झालेल्या आहेत. आपली इथे ही सुकवलेल्या मिरच्यांची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. आताच कडाक्याचं ऊन पडतं, त्या उन्हामध्ये ही रेसिपी ट्राय करून पहा तुम्हीसुद्धा. छान कुरकुरीत अशा आपल्या मिरच्या तळून झालेल्या आहेत. ह्या पहा, सुकवूनसुद्धा चांगल्या झालेल्या आहेत. आणि ह्या बघा, आपल्या मिरच्या चांगल्या अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर खरंच ट्राय करून पहा आणि कशी झाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.